आमदार राघवेंद्र उर्फ रामदादा भदाणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील धुळे ग्रामीण विधानसभा भाजपा प्रमुख तथा जिल्हा परिषद सदस्य तथा भावी आमदार राघवेंद्र उर्फ राम भदाणे यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी संपूर्ण तालुक्यात विविध खेड्यापाड्यांवर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून ज्यात प्रामुख्याने रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, प्राथमिक आरोग्य केंद्रात फळ वाटप, व्हॉलीबॉल स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, कुस्त्या अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून आज दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 वाजता नगाव येथील गोंदूर रस्त्यावर मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. तर या स्पर्धेचं उद्घाटन भावी आमदार रामदादा भदाणे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवत करण्यात आले. तर या स्पर्धेत एकूण 200हून अधिक तरुणांनी, खेळाडू स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. तर यावेळी या स्पर्धेत प्रथम येणाऱ्या कुमान सिंग जमा ठाकरे यास 3777 रुपये, द्वितीय सोपान राजेंद्र खांडेकर यांना 2100 रुपये, तृतीय गोपाल निंबाजी वाघ यास 1100 रुपये व उत्तेजनार्थ 7 खेळाडूंना प्रत्येकी 500 रुपये प्रमाणे या ठिकाणी बक्षीस देण्यात आले. तर यावेळेस भावी आमदार तथा जिल्हा परिषद सदस्य राम भदाणे यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तर सायंकाळी देखील भव्य स्वरूपात गंगामाई कॉलेज या ठिकाणी आवारात वाढदिवस निमित्त या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा पार पडणार असून या स्पर्धेचे आयोजन रामदादा भदाणे मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. तर यावेळी बन्सी पैलवान राजेंद्र भदाणे, मंगेश पाटील, रवींद्र वाघ, समाधान पाटील, संदीप भदाणे, राजेंद्र भांबरे, नितीन वानखेडे, शिवाजी पाटील, कैलास कोडी, गोलू पाटील, RR Patil, Dnyaneshwar Patil, Kishore Patil, गुरु करिअरचे पदाधिकारी सुनील दादा पाटील, आप्पा वना पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर यावेळेस मोठ्या संख्येने स्पर्धक या ठिकाणी सहभागी झाले होते. तर प्रत्येक खेळाडू स्पर्धकाला या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. एक मिनिट.
बोला भारत माता की जय.
आज आमच्या बन्सी पैलवान मित्र परिवार नगाव यांनी संबंध धुळे तालुक्यातील, धुळे जिल्ह्यातील तरुणांसाठी अतिशय चांगला उपक्रम इथं माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने केला. मला अनेक उपक्रम माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज होत आहे. कुठं गोरगरिबांना रुग्णालयांमध्ये फळ वाटप होत आहे, कुठं प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये फळ वाटप होत आहे, कुठं रक्तदान शिबिरं होत आहेत, कुठं वृक्षारोपण होत आहेत आणि असे समाजाउपयोगी उपक्रम हे वाढदिवसाच्या निमित्ताने प्रत्येक राजकीय नेत्यांनी हे केले पाहिजे. आज आमच्या गावाच्या सगळ्या तरुण मित्रांनी इथं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं. अतिशय चांगला उपक्रम की जो तरुणांना ऊर्जा देणारा, प्रेरणा देणारा उपक्रम आहे. असेच प्रकारचे उपक्रम आपल्या तालुक्यात व्हावे अशा प्रकारची आशा व्यक्त करतो.